नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे केन्या यूट्यूब चॅनेलमध्ये. चला तर आपण पाहणार आहोत आज आपण श्री पद्मनाभस्वामी मंदिरची माहिती घेणार आहोत. भारतातील केरळ राज्यातील तिरुवनंतपुरम शहरातील पुरातन वास्तुकलेचा वारसा असणाऱ्या ईस्ट फोर्ट भागात असलेले श्री पद्मनाभस्वामी मंदिर म्हणजे या शहराची ओळख. हे मंदिर भक्तजन आणि पर्यटक या दोघांचेही मुख्य आकर्षण आहे. दरवर्षी हजारो लोक या मंदिराला भेट देतात. या मंदिरातील शेषशायी विष्णू म्हणजे येथील त्रावणकोर संस्थानाचे मुख्य दैवत असून इथला राजा हा या देवस्थानाचा प्रमुख विश्वस्त आहे. या शहराचे नाव देखील या देवाचा संदर्भ घेऊनच ठरले. अनंत शयनया स्थितीमध्ये असलेल्या विष्णूचे पवित्र निवासस्थान म्हणून त्रावणकोरच्या या राजधानीला नाव मिळाले तिरुअनंतपुरम. त्यामुळे अर्थातच हे मंदिर म्हणजे या संस्थानाचा केंद्रबिंदू ठरले आणि त्यानंतर हे सर्व गाव या मंदिराच्या चहुबाजूंनी विस्तारत गेले. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची असणारी ही वास्तू द्रविड आणि केरळी या दोन्ही शैलींतील वास्तुकलेचा मिलाफ आहे. ब्रह्मपुराण, भागवतपुराण तसेच महाभारत यांसारख्या प्राचीन ग्रंथामध्ये या मंदिरांचा उल्लेख आढळतो. संदर्भग्रंथ असे सांगतो की याची प्रतिष्ठापना कलियुगाचा आरंभ झाल्यानंतर नऊशे चौसष्टव्या दिवशी दिवाकर मुनी नावाच्या तुलू ब्राह्मणाकडून केली गेली. स्थापत्यशास्त्रानुसार सांगायचे झाले तर साधारणपणे आठव्या शतकात या मंदिराचा संदर्भ आढळतो. त्यावेळी अस्तित्वात असणारी वास्तू म्हणजे लहानसा गाभारा असलेले साधे असे केरळी शैलीतील छोटेसे मंदिर. त्यानंतर बदलत्या राजवटीनुसार या मंदिराचा विस्तार होत गेला. एक हजार पाचशे सहासष्ट रोजी या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बांधकामास सुरुवात झाली. पद्मनाभस्वामी मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे गोपुर, दक्षिण भारतीय शैलीतील मंदिराचे प्रवेशद्वार. पद्मनाभस्वामी मंदिरातील गोपुर हे पांडियन शैलीतील असून शंभर फूट उंच आणि सात मजले असलेले पूर्वाभिमुख आहे. दुर्दैवाने सतराव्या शतकात या परिसरात आग लागली व त्यात या मंदिराचे अनेक भाग आगीत नष्ट झाले. पण त्यानंतर अठराव्या शतकाच्या सुरुवातीच्या काही वर्षात त्रावणकोरचा राजा अनियन तिरुनाल मार्तांड वर्मा याच्या राजवटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या मंदिराचे नूतनीकरण केले गेले. त्यावेळी या मंदिराच्या परिघीय भिंती तशाच ठेवून आतल्या जागेच गर्भगृहाचा विस्तार केला गेला. वास्तुशास्त्रानुसार अशा चौरसांच्या जाळीचा ग्रीड ग्रीड वापर करण्याऐवजी राजाने ही ग्रीड ग्रीड वापरली. त्या जाळीच्या केंद्रातील चौरसात मुख्य मंदिर आहे. मुख्यत्वे दगड आणि कांस्य यातून या मंदिराचे बांधकाम केले गेले.
ग्रॅनाइट दगडात ओट्टाकाल मंडप म्हणजे गर्भगृहाच्या खालचा चौथरा बांधला गेला. एका दगडातून कोरलेला हा ओट्टाकाल मंडप हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. याचबरोबर मुख्य मंदिराच्या चारही बाजूस मार्गिका, कॉरिडोर्स बांधले आहेत. तीनशे साठ खांब असलेले ग्रॅनाइटमधील मार्गिकांवर वर सुंदर कोरीव काम केले आहे. व्याल, यक्ष यांसारख्या आकृती त्यावर कोरल्या आहेत. तसेच पूर्व भागात एक नृत्य मंडप आहे ज्याला नाटक शाळा असे संबोधले जाते. मंदिरामध्ये वर्षातून एकदा दहा दिवसांचा उत्सव साजरा करतात. त्यावेळी या मंडपामध्ये कथकली या पारंपरिक नृत्याप्रकाराचे प्रदर्शन करतात. पद्मनाभस्वामी मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे भव्य आणि रेखीव विष्णू मूर्ती. मार्तांड वर्मा याच्याच काळात पद्मनाभाची लाकडी मूर्ती बदलून त्याऐवजी नेपाळमधील गंडकी नदीच्या पात्रातून आणलेल्या शाळीग्रामापासून बनवलेल्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. बारा हजार शाळीग्रामांचा वापर करून तयार केलेली ही मूर्ती भारतातील सर्वात मोठ्या आणि सुंदर विष्णू मूर्तींपैकी एक आहे. शेषनागावर शयनस्थितीत असलेला विष्णू म्हणजे शिल्पकलेचा उत्तम नमुना आहे. या मूर्तीचे एक वैशिष्ट्य म्हणजे ती एका नजरेत आपल्याला कधीच पाहता येत नाही. गाभायाला तीन द्वारे आहेत आणि प्रत्येकातून या मूर्तीचा एक एक भाग आपल्याला दिसतो. ही तीन दृश्ये एकत्र केल्यावर संपूर्ण मूर्ती कशी आहे याचे आकलन होते. पद्मनाभस्वामी मंदिर आणखी एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे येथील सुरेख भित्तिचित्रे. मूळ आकारातील लाईफ साईज शेषशायी विष्णू, नरसिंह त्याचबरोबर गणपती तसेच गजांत लक्ष्मी अतिशय नोंदणीय आहे. या शैलीमधील चित्रे म्हणजे पारंपरिक केरळी चित्रकलेच उत्तम नमुना. तसेच या देवळातील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ध्वजस्तंभ. गर्भगृहाच्या सरळ रेषेत स्थापन केलेला सोन्याचा मुलामा दिलेला ऐंशी फुटी ध्वजस्तंभ आपल्या नजरेत भरतो. या स्तंभाची संकल्पना इथल्या चर्चेसमध्ये पण पाहायला मिळते. हिंदू वास्तुकलेतील काही गोष्टी या चर्चेसच्या बांधणीत आत्मसात केल्या गेल्या आणि त्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ध्वजस्तंभ. या शहरातील बहुतांश मोठ्या चर्चेसमध्ये हे स्तंभ आढळून येतात. पद्मनाभस्वामी मंदिर हे इतर द्रविड शैलीमधील मंदिरांच्या तुलनेत लहानसे आहे, पण हीच तर पारंपरिक केरळी शैलीची खासियत आहे. केरळमधील पारंपरिक वास्तुशैलीत इमारती या भव्य कधीच नसतात, तर कायम लहान बांधणीच्या आजूबाजूच्या निसर्गात एकरूप होतील अशा असतात.
हे कारण म्हणजे इथल्या लोकांच्या मते इथला निसर्ग हा इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त भव्य आणि सुंदर आहे. पुरातन काळापासून इथल्या लोकांची जीवनशैली निसर्गाला अनुकूल होती. त्याचेच प्रतिबिंब वास्तुकलेत उमटले. त्यामुळे बांधकाम करताना वास्तू आणि निसर्ग यात कायम निसर्गाचे वर्चस्व राहायला हवे अशी येथील संकल्पना आहे. म्हणून इमारती या बाजूच्या निसर्गात मिसळून जातील अशा छोटेखानी बांधणीमध्ये केल्या आहेत. त्यामुळे पद्मनाभस्वामी मंदिर जरी इथले सर्वात मोठे मंदिर असले तरी लांबून पाहिल्यावर बाजूची हिरवीगार नारळाची झाडे आणि समोरचे निळे पद्मतीर्थ या सगळ्यामध्ये ते कधी एकरूप होते हे समजतच नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सुखरूप रहा. धन्यवाद.